भारत होता नशिबी त्यांना त्यांना प्रकाशात स्थान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्हीच देशाला संविधान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्हीच भारताला संविधान दिलं. समतेचा बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थोर पुरुष होते आणि यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जय जयकार करतो, कारण त्यांनी केलेले महान कार्य अंदाज
एवढे बोल बोल ना, बोल ना, पुढे बोल.
झालं.
शेवटचं म्हणून दे.
एवढे बोलून माझे दोन शब्द बंद करतो.
अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, हे त्यांनी संपूर्ण जगाला दाखवून दिलं.
हा, एवढे बोलून
एवढे बोलून मी मी माझे दोन शब्द
दोन समाप्त करतो.
समाप्त करतो.
जय हिंद, जय भारत.
जय भीम, जय भारत.